प्रशिक्षणार्थी शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी रुजू करा, आजरा तहसीलदार यांना निवेदन. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत निवड झालेल्या प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्याच ठिकाणी शैक्षणिक पात्रतेनुसार पदावर कायमस्वरूपी रुजू करावं अशी मागणी करत तसं निवेदन आजरा तहसीलदार यांना देण्यात आलं. मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्र राज्य पातळीवर सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झालेली आहे व निवड झालेल्या आस्थापनेवर योजनेच्या प्रशिक्षण कालावधीकरता सर्व प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. या कालावधीत शासकीय कामकाजाच्या विविध बाबींचं सखोल मार्गदर्शन तसेच प्रशिक्षण मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून शासनाची कार्यप्रणाली जवळून समजून घेण्याची संधी मिळाली. त्यामुळे आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी विनंती करतो की माननीय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत दिलेलं प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी शासकीय सेवेत रुजू करून घ्यावं. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात आम्ही राज्याच्या प्रगतीत योगदान देऊ असं आश्वासनही या निवेदनात नमूद करण्यात आलंय, असं निवेदनात नमूद आहे. या निवेदनावर आदित्य मारुती गुरव महांगोड, गायत्री सागर देसाई भादवण, शैलेश हरी कांबळे पेरणोली, पूजा इंद्रजित पाटील गवसे, स्नेहल संजय भोसले कानोली, श्रेयश मारुती गुरव दाभिल, संदीप भैरू कुंभार शिरसंगे, आदिती राजेंद्र पाटील इटे आदींच्या सह्या आहेत. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.